सातारा ठोसेघर रस्त्यावरील बोरणे घाटात गाडी उभी करून सेल्फी काढत असताना तोल जाऊन 21 वर्षाची तरुणी 50 फूट खोल दरीत पडली. यामध्ये नसरीन आमिर कुरेशी वय 29 राहणार वारजे पुणे ही तरुणी गंभीर जखमी झाली असून तिच्यावर साताऱ्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना शनिवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली. साताऱ्यातील संगमनगरमधील दोन मुली व तीन मुले चारचाकीने शनिवारी दुपारी ठोसेघरला फिरण्यासाठी गेले होते. बोरणे घाटात गेल्यानंतर सर्वजण गाडीतून खाली उतरले. त्यानंतर फोटो सेशन सुरू झाले. रस्त्याच्या कडेला उभे राहून फोटो काढत असताना अचानक तोल गेल्याने तरुणी 50 फूट खोल दरीत पडली. याची माहिती त्या मुलांनी सातारा तालुका पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी होमगार्ड तसेच शिवेंद्रसिंहराजे टेकरच्या जवानांनी याची माहिती दिली. पोलीस तसेच टेकर्स आणि होमगार्डच्या जवानांनी तातडीने बोरणे घाटात जाऊन मदतकार्य सुरू केले. होमगार्ड अभिजित मांडवे यांनी दरीत उतरून तरुणीला दोरीच्या साहाय्याने सेफ्टी बेल्ट लावून दरीतून बाहेर काढले.